नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मटर पनीरची भाजी बनवणार आहोत, ती पण खूपच साधी आणि सोप्या पद्धतीने. तर ती कशी बनवायची तर चला बघूया. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण मसाला रेडी करूया. तर मसाला रेडी करण्यासाठी आपण फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ आणि त्याच्यामध्ये पनीर भाजून घ्यायचे. सर्वप्रथम तर पनीरच भाजून घ्यायचे. पनीर भाजायला जास्त उशीर लागणार नाही, फक्त थोडासा कलर चेंज होईपर्यंत दोन्ही बाजूनी पनीर छान असं भाजून घ्यायचं. क्रिस्पी पनीर छान लागतं मटर पनीरमध्ये. जर आपल्याला असेच आवडत असेल तर आपण असंही वापरू शकता, पण थोडंसं तेलामध्ये असं फ्राय केलं का नाही ते खूप छान लागतं. लहान पोरं तर खूपच आवडीने खातात पनीर. तर छान असं क्रिस्पी झालेलं आहे, त्याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आणि त्याच भांड्यामध्ये आता आपण आपला बाकीचा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी दोन कांदे घेतलेले आहेत, दोन टमाटर, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता मसाला छान भाजून घ्यायचा दोन ते तीन मिनटं. थोडंसं तेल टाकायचं आणि छान भाजून घ्यायचा. छान कलर चेंज होईपर्यंत आपल्याला मसाला भाजायचा आहे. त्याच्यावर आपण थोडंसं मीठ टाकू, म्हणजे लवकर कांदा टमाटर भाजला जातो. तर छान एक ते दोन मिनटं आपण त्याला असं परतून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनटासाठी त्याच्यावर आपण झाकण ठेवू, म्हणजे अजून लवकर परतून जाईल. तर बघू शकता झाकण ठेवलं त्याच्यामुळे टमाटरसुद्धा छान गळला आहे, कांद्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आणि आता त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि तीसुद्धा मसाल्यासोबत छान भाजून घेऊ. आणि मसाला थंड झाला की आपण त्याची छान अशी प्युरी करून घेऊ. तर मसाला छान थंड झाला आहे, प्युरी करून रेडी झाली. आता आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्या आवडीनुसार कमी जास्त तेल करू शकतो. तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यात आपण जिरे टाकलेले आहेत, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे अख्खा, आणि जो मसाला आपण बारीक करून घेतला होता मिक्सरमधून तो त्याच्यात सोडून घ्यायचा. आणि छान मसाल्यात थोडंसं पाणी टाकून आता मसाला छान भाजून घ्यायचा आहे. तेलात तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला भाजायचा आहे.
छान अशी धाब्यासारखी आपली भाजी रेडी होते. धाब्यावर कशी आपल्याला मटर पनीरची भाजी मिळते सेम टू सेम. तर जोपर्यंत आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटतं आहे तोपर्यंत त्याला भाजायचं आहे. थोडंसं पाणी टाकले म्हणजे मसाला करपायचा नाही आणि चांगला भाजला जाईल. तर छान असं मिक्स करत राहायचं. छान असा आपला मसाला आता रेडी होत आला आहे, पण तो थोडासा अंगावर उडतो म्हणून आपण त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे उडायचं नाही. आता झाकण काढून परत एकदा मिक्स करून घेऊ. आता आपण आपले रेग्युलर मसाले असतात ना ते त्याच्यात टाकून घ्यायचे. लाल तिखट, हळद, मीठ, धना पावडर, जिरा पावडर, परत किचन किंग मसाला असतो ना तो सुद्धा एक चमचा टाकून घ्यायचा. त्याच्यामुळे मटर पनीरची भाजी अजून टेस्टी लागते. तर छान असे सर्व मसाले टाकून आता मसाले छान तेलात भाजून घ्यायचेत. दोन ते तीन मिनटं लागतील मसाले भाजायला. तर छान असे बघू शकता तेल सुटत आलेलं आहे. तर छान असं तेल आलं का नाही ग्रेव्हीला, तर आपण त्याच्यामध्ये मटर छान असे धुवून ठेवलेले आहेत ते त्याच्यात सोडून घेऊ ग्रेव्हीमध्ये. सर्वप्रथम थोडीशी कोथिंबीर टाकून तीसुद्धा परतून घ्यायची. नंतर मटर घेतलेले ते वाटी ते टाकून घेऊ आणि त्याला छान असं मिक्स करून घेऊ. छान दोन ते तीन मिनटं आपण त्याला ग्रेव्हीसोबत असंच परतून घेणार आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपले मटर आहे ना लवकर शिजतात. दोन मिनटासाठी झाकण ठेवू. दोन मिनटं झालेले झाकण काढून त्याच्यात आपण थोडासा गरम मसाला म्हणजे किचन किंग मसाला टाकून घेऊ एक चमचा. छान असं मिक्स करून घेऊ. आणि आपल्याला त्याच्यात आता मटर शिजवायसाठी थोडीशी ग्रेव्ही करावी लागेल म्हणून अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि गॅस कमी करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. छान असा वाटाणा शिजेल तोपर्यंत शिजवायचा आहे, मऊ झाला पाहिजे वाटाणा. तर छान अशी उकळी आली.
कारण आणि हिरवा वाटाणा आहे तर तो लवकर शिजतो, त्याला जास्त उशीर लागत नाही. तर गॅस कमी करून पाच मिनटासाठी त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. तर छान असा वाटाणा शिजला आहे का एकदा चेक करून घेऊ. तर वाटाणा शिजलेला आहे. आता आपण जे पनीर फ्राय करून ठेवलं होतं ते त्याच्यात सोडून घ्यायचं, कारण आपल्याला पनीर जास्त शिजवायचं नाही आहे. आता छान असं मिक्स करून घेऊ. छान मिक्स झालेलं आहे. त्याच्यात आता आपण थोडीशी क्रीम टाकून घेऊ. तर अमूलची क्रीम वापरलेली आहे, त्याच्यामुळे छान असा फ्लेवर येतो भाजीला, खूप छान लागते. तर दोन ते तीन चमचे टाकून घ्यायचे. तर दोन ते तीन चमचे टाकून घेतले. आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान अशी क्रीम सर्व एकत्र झाली पाहिजे. क्रीमी अशी भाजी आपली रेडी होते. खूपच छान लागते क्रीम टाकल्यामुळे. जर आपल्याजवळ क्रीम नसेल तर आपण त्याच्यात अर्धा ग्लास दूध टाकू शकता. दुधामुळे पण मटर पनीरची भाजी खूप छान लागते. तर छान असं मिक्स झालेली आहे आणि आता आपल्याला काय जास्त शिजवायचं नाही आहे. तर रेडी झालेली आपली मटर पनीरची भाजी, खूपच साधी आणि सोपी, एकदम धाब्यासारखी. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.